नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Arun Raundal, Nuziveedu seed प्रतिनिधी. आज आपण गाव वंजारी या ठिकाणी आलो आहेत. आपण Nuziveedu Seedsचं क्रांतिकारी वाहन क्रांती या वाहनाची पाहणी करायला आलो आहेत. तर कसे आले ते बघून घेऊ आणि त्यांच्याकडनं जाणून घेऊ कसा वाटला त्यांना. नमस्कार हो.
नमस्कार, मी वंजारी. नमस्कार, मी कैलास ढुमसे वंजारी, गाव वंजारी, आबोना शेजारी माझं गाव आहे.
तर यांनी क्रांती हे वाहन लागवड केली आहे. तर कसं आले आणि अंतर काय घेतलेले ते बघून घेऊ, जाणून घेऊ. मित्रांनो, याची लागवड दोन फूट दहा इंचवर घेतलेली, बघू शकता. भाऊ, पेरणी वेळेस आपण खतं कोणते लावले होते ते जरा सांगून द्या तुम्ही.
मी पेरणी वेळेस पंधरा पंधरा टाकलं होतं पेरणी वेळेस,
हम्म.
आणि त्यानंतर चाळीस दिवसाने परत बारा बत्तीस सोळा आणि युरिया मिक्स करून ते वापरलेलं होतं. आणि साधारण मक्याची हाईट आहे सात साडेसात फूट.
मित्रांनो, तुम्ही क्रांती वाहनचे स्टँड पण बघू शकता तुम्ही. जो मुळवा आहे तो बघू शकता तुम्ही, जाड मुळवा आहे. त्याचं कणीस ते तुम्ही बघू शकता, मोठं कणीस आहे आणि ते साडेतीन फुटावर आलेलं आहे, कमरेजवळ आलेलं आहे, कमरेच्या लेवलला. त्याला ते आपण पेरे म्हणतात. सहा पेरे आहेत, सहा पेरे म्हणून लागलेले कणीस. त्याचं कवर पण आपण बघू शकतो आपण, जाड आहे, मजबूत कवर आहे आणि मक्याला कीड लागलेली नाही, तुम्ही बघू शकता. मोठं कणीस आहे, टोकापर्यंत भरलेलं आहे. कसं वाटलं तुम्हाला मका?
कणूस पण मोठा आहे आणि टोक्यापर्यंत भरलेले आहे आणि नारंगी रंगचे त्याचे दाणे आहेत आणि सुंदर असा हा मका आहे.
त्याच्या लाईने पण आपण आता काउंट करू, मोजू.
चौदा.
चौदा लाईनी आहेत आणि त्याची बिट्टी पण बारीक आहे, बघू शकता तुम्ही.
न- त्याचे पानं पण वरतीपर्यंत सरळ आहे आणि त्याचं चारा पण एकदम हिरवागार आहे. कणूस आलेले आहे पण चारा एकदम हिरवागार आहे. हा मका केलेला होता, पण ते मका एकदम भारी आल्यामुळे तुम्ही पण शेतकरी बांधवांनो एकदा तुम्ही पण हे करून पहा, तुम्ही पण अनुभव घ्या. पण एकदम चांगला आहे, आवरेज पण चांगला आहे, त्याला काय अडचण नाही. एकदा तुम्ही हा पावसाळ्यात मका करून पहा.